नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. अनुदानित शाळा आहे. ही जाहिरात दिनांक 25 मे 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. शिशु विकास एज्युकेशन सोसायटी नागपूर द्वारा संचालित अनुदानित शाळा संच मान्यतेनुसार खालील पदे रिक्त आहे पाहिजेत. अनुक्रमांक 1, शाळा शिशु विकास उच्च प्राथमिक शाळा. पदाचे नाव शिक्षण सेवक पूर्णवेळ, वर्ग पहिली ते सातवी किंवा वर्ग 1 ते 7. शैक्षणिक पात्रता पदवीधर, D.Ed, TET/CTET, माध्यम मराठी. पदसंख्या एकूण 5 जागा, संवर्ग 1 SC, 1 ST प्राधान्य. अनुक्रमांक 2, शाळा शिशु विकास माध्यमिक विद्यालय. पदाचे नाव शिक्षण सेवक पूर्णवेळ, वर्ग आठवी ते दहावी. शैक्षणिक पात्रता BSc जीवशास्त्र, B.Ed, TET, माध्यम मराठी. पदसंख्या 1 जागा, संवर्ग खुला. त्यानंतर आहे पदाचे नाव कनिष्ठ लिपिक सेवक. शैक्षणिक पात्रता पदवीधर, MSc IT संगणक, माध्यम मराठी. पदसंख्या 1 जागा, संवर्ग म्हणजे जातीचा प्रवर्ग खुला. सूचना नोट: शासनाच्या पवित्र पोर्टलमध्ये नोंदणीकृत बुद्ध्यांक चाचणी पात्र उमेदवारांना प्राधान्य. इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज शाळेत जमा करावे व मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रासह दिनांक 9 जून 2024ला किंवा 24 रोजी शनिवारला सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत स्वखर्चाने शिशु विकास विद्यालय, वनदेवी नगर, यशोधरा नगर मागे, गुलशन नगर, रेल्वे बोगद्याजवळ, नागपूर येथे प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे. अध्यक्ष सचिव. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.